आज राहुल जाणार आहे केदारनाथला. अबे फ्रूट आणले, ड्रायफ्रूट आणले, हे चांगले राहते का मिक्सवाले? हा दादा, काही द्यायचं आहे का तुला? काही द्यायचं आहे का तुला? घ्यायचं? चला चला, bye bye bye. Hello, good morning, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar arts. तर आजसुद्धा मी इथे माहेरीच आहे, कारण आज राहुल जाणार आहे केदारनाथला. तर त्याच्यासाठी थोडंफार खायचं करून द्यायचं आहे आणि तो बॅग वगैरे पॅकिंग करायसाठी थोडीशी थांबूनच जा म्हणे ताई, मला मदत होईल म्हणे तुझी, म्हणून मग मी ते आता मुक्काम केला. कपडे वगैरे काही आणलेले नाही, आता ॲडजस्टमेंट करावं लागेल. तर सर्वात आधी माहिती नाही दम का बरं येत आहे तर तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तुम्हाला पण आवडेल व्लॉग, शेवटपर्यंत नक्कीच एन्जॉय करा. तर यांचा आज काल ऑफ होता, तर त्यांनी त्यांचे कामं वगैरे सर्व काही करून घेतलं कालच. आणि आज काल रात्री त्यांनी मुक्काम केला इथेच आणि नंतर मग आणि आज सकाळी ते निघाले टिफिन घेऊन, त्यांची आज ड्युटी होती, तर आज गेले ते. आणि आहे शानू आणि मी. शानूला आज बरं वाटत आहे थोडं, काल खूप जास्त तिला ताप आला होता संध्याकाळी, दिवसभर बरोबर ब व्यवस्थित होती आणि रात्री खूप जास्त असा ताप आला. मग मी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि औषध वगैरे दिलं. आता औषध सुरू आहे तिला, तर आता व्यवस्थित आहे, अंग कमी झालेलं आहे तापणं, तरी पण औषधीचे डोस चालू ठेवावं लागणार आहे. तर मागच्या वेळेची मी हे बनवलं होतं ना घरी, मटरी जे बनवली होती ना, तर तशीच मटरी तो म्हणत आहे मला दे म्हणून. तर मग मग आता मी त्याला कालच मी मैदा वगैरे काय ते सोबत घेऊन आली होती, तर आता मी आंघोळीच्या आधी करून घेते म्हटलं आईला, कारण नंतर मग खूप गरमी होते आणि गरमीने कसं तरी होऊन जाते. त्याच्यामुळे मग मी म्हटलं आई आंघोळीच्या आधीच मी करून घेते आणि मग येऊन जाते. आणि हे जे आहे हे मी ओवून आणलेलं, कसं वाटत आहे आता व्यवस्थित दिसत आहे. सिंगल याच्यामध्ये आटला टाकलेला आहे, छान बाहेरूनच ओवून आणलेला आहे. तुम्हाला तुमच्यासोबत व्लॉग शेअर केलेलाच आहे तो, तर कमेंट्समध्ये सांगा. अवतार पांडुरंगा, कसं वाटत आहे तुला आता? बरं वाटत आहे?
नाही.
औषधीच्या याच्यामुळे ना थोडं तिला झोप जास्त येत आहे, तर आत्ता उठली ती झोपेतून. ब्रश केला?
ते दर दर करते.
कुठे? तू जेवली नाही ना? एनर्जी ड्रिंक पेली? पिऊन घे, मग जेवण करून घ्या.
हा. दे एनर्जी ग्रीन.
देऊ.
हा सर
हो, एवढंच आहे.
थोडंसं हे एनर्जी एनर एनर्झल म्हणून आहे. तर हे दिलं होतं एक डॉक्टरांनी, तर हे देत आहे तिला. घे, काल पिलीच नाही ते अर्धा, आज आहे. थोडं रूम टेम्परेचरवर येऊ दिला आणि मग ते दिलं तिला. आणि गरम खूप जास्त होतं आहे. काल रात्री पाऊस आला पण आता जास्तच गरम होत आहे. आता आणखी थोडासा पाऊस पाहिजे. चला तर मग. तर आई म्हणते आता सरगुंड्याचा नाश्ता करते म्हणून. फोडणीचे जे सरगुंडे आहे ते खूप छान असे टेस्टी लागतात. तर जमलंच तर मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार. आणि कोणीतरी आलंय. या या मॅडम, काय आणलं मॅडम?
आप्पे
आम्ही आता नाश्त्याचाच विषय करत होतो की आता काहीतरी नाश्ता करायचा म्हणून.
अजून चटणी.
चटणी आणली. आप्पे कुठे गेले? तुम्ही का बरं लाजत आहे?
आम्ही हाफ पॅन्ट घाललो.
अच्छा, काही नाही होत. ओ my God, गरमागरम अप्पे आणि विथ चटणी.
दही याची चटणी, दही अजून काय डाळीची. टेस्ट सांग, टेस्ट.
टेस्ट सांगू?
हा, टेस्ट
पकड, टेस्ट सांगते मी. टेस्ट टेस्ट गरम ग, गरमागरमच आहे.
हम्म, थंड आला पाय.
तसं मामीच्या हातच्या रेसिपी छानच लागतात. ए वन रेसिपी असते मामीच्या हातची. छान मस्त. यामध्ये कांदा, टमाटर, मिरची सर्वच कलरफुल असा आप्पा आहे हा. बघू शकता तुम्ही, मस्त कलरफुल.
राहुल, ए राहुल, ये ये राहुल.
आणि हे चटणी
ये काय शानू, ये राहुल, ये. गरम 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 आहे माझ्या ताटात गरम आहे.
एकच नंबर, एकच नंबर.
मला जानकायच्या हातची आवडते मग.
माझ्या आईला जानूच्याच आईच्या हातची आवडते, बाकी कोणा माझ्या हातची सुद्धा आवडत नाही.
दे रे.
अप्पे. तर झालेले आहे इथे मटरी तयार. तर तो बोलला मटरीच तयार करून देत आहे, बाकी काही नको देऊ. पूर्ण मटरी तयार झालेली आहे. आता मी करते मस्त आंघोळ आणि नंतर भेटते तुम्हाला.
लाईन नाही माझ्याकडे म्हणा, हवा घालते माझी मम्मी म्हणा मला.
छान मस्त आता फ्रेश वगैरे झाली.
शानूला बरं आहे का नाही?
आता जाते म्हटलं ब्लाऊज शिवायसाठी. तर आल्या आल्या लाईन गेली. तर आता काही नाही, तिकडून पहिले सर्वात आधी म्हटलं ब्लाऊज शिवून येते आणि नंतर मग जेवण करते. आता लाईट गेल्यावर तर पॉसिबलच नाही आहे. आता मी सर्वात आधी जेवण करून घेते, थोडा वेळ आराम करते आणि मग जाते.
हा घे.
Background music.
Background music. चला तर मग आता माझा भाऊ वाट पाहत आहे माझी ताट वाढायची आणि मी त्याला म्हटलं मला थोडासा व्हिडिओ शूट करू दे. तो मला म्हणते तुला त्रास देऊन ते ताट वाढायसाठी नालायक. हे मिक्सवाले फ्रूट आणले, हे ड्रायफ्रूट आणले, हे चांगले राहते का मिक्सवाले?
नाही नाही बाई, तू लावून पैसे पैसे
हां
मला वाटलं तू काय खाते. हे मिक्स आहे ते वाले मामा आणते तुम्हाला.
पण चांगले राहते मिक्सवाले पण.
पण ते त्याच्यापेक्षा अलग अलग घेतो आम्ही.
मला असं वाटते की असे सिंगल घेतलेले ड्रायफ्रूट चांगले राहते बा.
म्हणजे जे खायचं आहे ते जे भिजू टाकायचं राहिलं ते बदाम तर बदामच येते ना त्याच्यात, ते मग निवडत बसायचं.
हम्म. हम्म. असं एवढं एवढं सर्व नेणार आहे का रे तू?
होईन का रे?
झालं का असं मोबाईल?
मोबाईल तरी काय ठेवला लागतो बाई.
हा आता तू नाही का हे करन, व्हिडिओ करन.
अमाय घड्याळ ठेवली का हो?
हा व्हिडिओ करन तो आता इंस्टाग्रामवर.
अरे बाबा, घड्याळ अशी ठेव म्हणजे दिसू का तू येते चांगलं दिसत नाही ना.
हां हां
जानू जानूची घड्याळ होती.
हां. ए राहुल, मी काय म्हणत आहे, हे टॅग तर काढलं असतं ना.
नाही वाटलं पाहिजे नवीन म्हणून.
हम्म. मामाला दाढीचं सामान तसंच एवढं मोठं विकत आणलं.
ए मस्त आहे हे.
कोलगेट राहिलं ना रे.
हां एकशे. ए राहुल माझ्यासाठी आणतो ना रे.
ए ते एकशे एक तर हे दाढीचं सामान
एक काम कर, तू तिकडून आल्यावर सगळे कपडे वगैरे सर्व आहे ना मला देऊन देशील. एक नंबर कपडे आहे मामी ह्याचे.
तू घालून ये जा, फोटो काढून घे.
ओ my God.
तिथून आल्यावर मग आपण काढू फोटो यायचे का? आता त्याला घालून ते फिरायला चाललं का देवदर्शन करायला चाललं?
असं नाही, तो आता मला वाटते इंस्टाग्रामसाठी आता तो रील करन है ना राहुल? रुमाल
चांगलं काय चांगले जवळ का एक माणूस जातो
मावन कर राहुल, एवढ्या बॅगमध्ये मावते. हे ट्रॅकिंगवालीच बॅग आहे ना?
ट्रेकिंग वाली बॅग आहे.
ओ हो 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 ओ हो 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 हो.
राहुल दादा, हे घे. तुला कवा इमर्जन्सी घेऊन आले तर.
ओ my God, कशाच आहे का? काय आहे ते?
जिरा मसाला.
तर आम्ही सर्व बसलेलो होतो इथे. राहुल बॅग पॅकिंग करत होता, त्याच्यासाठी बसलेलो होतो इथे आठवण करून द्यायसाठी की हे नेलं का, ते नेलं का, ते नेलं का. आणि हा मला मी म्हटलं हे तेव्हाची विचार करत होती हे काय आहे काय आहे, तर हा आहे गोप्रो. मी पहिल्यांदाच पाहिला. पॅकिंग करणं चालूच आहे बघा. आणि एवढे जण इथे पॅकिंग करायसाठी आले बघा, बघू शकता तुम्ही. हवा वगैरे, बाप रे, ओ my God, एवढी सेवा नको करू ग बाई.
बसते ना? पूर्ण नाही बसत.
दादा काही द्यायचं आहे का तुला?
नाही पूर्ण
काही द्यायचं आहे का तुला?
हा, त्याच्यातलं घ्यायचं आहे.
घ्यायचं.
फुटून जाईल.
तू तुला काय पाहिजे यातलं?
काय?
काय पाहिजे तुला यातलं?
मला प्रत्येक एक एक वस्तू पाहिजे खाऊची.
बाकी नसली तरी जमते का?
नाही, बाकी नाही पाहिजे, खाऊ पाहिजे.
खाऊची
हो, तुला काय पाहिजे?
ए, तुझ्या दादाला खाऊची वस्तू पाहिजे म्हणते ना.
तुला काय पाहिजे?
बापा, सेवेकरी सेवेकरी. आई बघा कशी बसलेली आहे त्याच्यापाशी. आई त्याला आता त्याला कॉल आला होता, पण याच्या आधी आई त्याला सांगत होती, इकडे नको जाशील, तिकडे नको जाशील, एकटा नको राहशील, हे खाशील ते खाशील आणि काही आवडलं नाही तरी जबरदस्तीनं खाशील, पण जेवण वगैरे व्यवस्थित करशील, असं करशील तसं करशील. देवाच्या लागून घेणार आहे पहिले.
हा, बुट घालून पाहायला लागतं का
नाही पहिले देवापेक्षा महान तुम्ही मायबाप आहे त्याच्यासाठी.
हो ना.
मग मग बूट घालून पाया लागत असते का रे बाबू?
मी लवकर
टमाटर
<laughs>
मी नाही लागत.
बाबा दोन पाय त्यांची, दोन्ही पाय तर द्या एक.
लागला लागला.
आ ए मी रे मोठी आहे ना.
ये लवकर चालू.
आ
मामीच्या पाया लाग. मामीच्या पाया नाही लागलं.
नाही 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 तुझे माझा बाप करता का नाही मला त्याला लागू ते
मामीच्या पाया नसते लागत. <laughs>
माय पाय नाही नाही जी बाप
जय माता दी जय.
जानो.
चालू आपे.
हो.
चाल.
नाही, मी नाही तुमचा.
या बघ.
ओय, दारात पाय नसते लागत, अशा पायाला इथं लाग, चांगला पाया लाग इथं.
दार कुठं आहे?
त्याचे कोणाला घातलं?
आ अपूच.
अपूचा वरचं माय खालचं जानूचं, खालचं जानूचं खालचं.
इकडं पोरगा दर्शनासाठी जात आहे, तुम्ही चहा प्या.
अरे मग.
काही बोला.
काही रिएक्शन नाही.
मायबापासारखी तर नाही झाले तर तो कोण राहिला आमच्या वाटणीचं.
हो नाही तर का.
हम्म.
माय काऊन दोन दोन पडते बा पोरीच्या हा तसं नाही दादा दिसले.
उद्या सकाळी चार वाजता आहे, पण तिथं गेल्यानंतर सकाळी सकाळी जाण्यापेक्षा आताच गेलेला कामाचं ना.
चार वाजता नाही, सव्वा नऊ वाजता.
हां, मग एवढ्या सकाळी तुम्ही सकाळी गेले तरी होतं तर रे.
सकाळी सकाळी गडबड होते ना.
कुठं जायचं आहे? नागपूर.
गडबड होते म्हणा, ते तर आहे.
कुठं जायचं आहे? रेल्वे स्टेशनवर जायचं आहे ना?
नागपूर, नागपूर जायचं इथून.
नागपूरहून बसला का?
हां चला
आता आग लावत बसत नाही, जाऊ द्या.
चला. तू ए तू जाणार होता ना, कॅन्सल केला?
राहिला बायको द्या ना पट्टे.
Bye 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 bye.
आग लागे वानाशी आहे बाबा. ये रे.
रेस्ट हाऊस आहे ना.
नाही रे. राहुल गेला त्याच्यानंतर मग आम्ही बसलो बाहेर, कारण स्वयंपाक वगैरे करायची काही गरजच नव्हती आणि खूप जास्त कसं तरी वाटत होतं सुनं सुनं घरात, त्याच्यामुळे बाहेर बसलो मस्त. आणि मग जेवण खाऊन झाल्यानंतर इथे फिरायला आलो. आणि त्याच्यानंतर ना आज काय झालं, शान्वीला खूप जास्त ताप आलेला होता, खूप जास्त ताप आलेला होता. तर रात्र खूप बेकार गेली आमची, दिवस असा गेला. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.